हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, मी आता ना कांद्याची पातीची भाजी करणार आहे. त्यासाठी आपण कांद्याची पात पहिल्यांदा चिरून घेऊया. बेसन घालून मी कांद्याची पात करणार आहे. तुम्ही कधी अशी खाल्ली नसेल, बघा किती छान लागते. मी करते, एकदा करून पहा, खरंच खूप छान लागते. भाकरी बरोबर, चपाती बरोबर किंवा तोंडी लावण्यासाठी पण ही भाजी बनवू शकता. ही कांद्याची पात एकदम कवळी कवळी पण आहे. हे पहा किती छान अशी पटकन चिरून पण झाली माझी. हे पहा छान अशी आता मी चिरून घेतलेली आहे. पहा आता स्वच्छ अशी धुवून घेते. आणि मग हा लसूण 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहे लसणाच्या, त्या बारीक चिरून घ्यायच्या. ते पहा आपली भाजी स्वच्छ अशी धुवून झालेली आहे. आता तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण लसूण घालून घेऊया. थोडी जिरे मोहरी घालून घ्यायची. लसूण असा चांगला ब्राऊन होऊन द्यायचा. थोडीशी हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचंय. तर हिरवी मिरची नाही घालत कारण आपण बेसन घालून करणार आहे. हिरवी मिरची पण चालते. आता पात घालून घेऊया. हे पहा मी आता भाजी थोडंसं मीठ घालून घेते. चवीनुसार मीठ घालायचं. छान अशी वाफेवर आपल्याला शिजवायची, तेव्हा आपण पाणी सुटतं. त्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. आता एक वाफ येऊ देऊया. हे पहा मी आता झाकण काढून घेतलेलं आहे. आता आपण ह्या बेसन घालणार आहोत, बेसन पीठ. हे पहा झाकण काढून घेतलेलं आहे. आता बघा कवळी कांद्याची पात होती त्यामुळे जास्तच पाणी सुटलेलं आहे. भाजून घेतलंय मी बेसन, कारण माझ्याकडे भाजलेलं बेसन पीठ असतं. तुम्ही पहिलंच भाजून घ्यायचंय. आणि बघा मी 4 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. आणि असंच ठेवायचं, वाफेवर जरा ते शिजू द्यायचा. आपण झाकण ठेवून घेऊ. हे पहा मी झाकण काढून घेतलेलं आहे. आता एकदा छान असं हलवून घेऊया आपण.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. बेसन पीठ पण शिजलं पाहिजे, त्यासाठी आपण भाजून घेतलं म्हणजे पटकन शिजतं, छान चव पण येते. हे बघा, आता पुन्हा हे आपली भाजी आहे ना मध्यम गॅसवर एकदम शिजून घ्यायची आहे. पुन्हा झाकण ठेवून देऊया. हे पहा, आपले बेसन घालून केलेली कांद्याची पात तयार झालेली आहे. एकदम टेस्टी अशी भाजी लागते. तुम्हाला जर ही भाजी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझ्या रोजचे नोटिफिकेशन येतील, म्हणजे व्हिडिओ पाहायला मिळतील. आपली कांद्याच्या पातीची भाजी तयार.